अरे बाप रे, कासव बघा कासव, मोठ्या साईजचा कासव भेटलाय जिवंत. हा बघा कासव कसला मोठ्या साईजचा, एक नंबर. आणि त्याला आता आम्ही रेस्क्यू करणार आहोत, म्हणजे सोडून देणार आहोत आम्ही. हा बघा रेस्क्यू करतो आपण त्याला, आता सोडतोय बघा पाण्यामध्ये कसं स्पीडला जाईल एकदम. हा बघा गेला निघून. जिताडा जिताडा बघा कसला मोठ्या साईजचा आला, एक नंबर जिताडा. अरे बापरे, बघा ताम आली तिकडे, ती बघा, वा एक नंबर. ती बघा एक मोठी ताम भेटली आता पहिली. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आलो आपण वाघऱ्याची मासेमारी करायला, म्हणजे जे वाघऱ्याचं जाळं असतं ना त्याची मासेमारी करायला आलो आहे. त्या जाळं कसं लावतात आणि कशा प्रकारचे कुठकुठले मासे भेटतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या मासेमारीला ना मोठमोठे मासे म्हणजे गोल्डन फिश असतो ना तो, म्हणजे घोल मासा, ताम असेल किंवा जिताडा असेल किंवा अजून विविध प्रकारचे मोठमोठे मासे असतात ना ते या मासेमारीला भेटते. तर तुम्हाला मी ही मासेमारी कशी करतात ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला मी दाखवतो ही मासेमारी कशी करतात. चला तर बघा, जाळं लावतोय आपण. हे बघा कशा प्रकारे जाळं लागतं इकडे बघा पाठीमागे, आणि इकडे साईडलाच खडप आहे. ही मासेमारी ना खडपाच्या साईडला केली जाते. काय खडपाला ना अशा खडप असताना तिथे मोठमोठे अशा म्हणजे मासे वगैरे हे करतात. आपण बघत असा रॉड फिशिंगमध्ये पण आपल्याला खडपा साईडलाच मासे भेटतात. खडपाच्या साईडला सर्व जाळं लावतोय आम्ही. हे बघा इकडे कशा प्रकारे बुच्चू आहेत बघा, इकडे बुच्चू आहे, तिकडे पात्री आहे आणि याला या जालाला टनाचं जाल असं म्हणतात. आणि इकडे बघा इकडे नांगर आपला दोयली.
हे बघा, म्हणजे थोडंसंच झालंय ना आपलं, शिल्लक राहिलेलं आहे. आता हे लावून होईल पूर्ण. तुम्ही बघितलं किती जाल होतं आपलं ते. तुम्हाला मी थोडक्या थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे जाल कसं लावतात ते. हे बघा, आणि इकडे आता पावरी आहे ना, आपण टाकून देऊ. ही.
बरोबर आलो.
नांगर असतो तो. हे बघा.
तुमची अशी मस्त आली लागात.
जाल संपलंय पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपली जी रापण होती, म्हणजे जी जाल असतो ना तो पूर्ण लावून झालेला आहे. आणि तुम्ही बघितलात कशा प्रकारे ही जालं लावतात ते. तर उद्या सकाळी ना आपण ही रापण आहे ना ओढायसाठी येणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे या रापणीत आपल्याला काय काय मासे भेटणार आहेत ते. या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. तर चला, तुम्हाला दाखवतो सकाळी काय मासे भेटतात ते. चला. हे बघा, सकाळची वेळ झाली आहे आणि थोडा कालोखच आहे आणि जाळं ओढायला सुरुवात केली आपण आहे.
नाही काय?
आणि तो बघा, पहिलाच आपल्याला ना तिकडं खेकडा भेटला आहे, आमट्या. तो बघा मोठा एक आमट्या आलाय तिकडे आहे ना, तो सोडवतोय बघा, विनायक सोडवतोय. विनय तिकडे सोडवायला बसलाय तो. हा बघा, इकडे ना विनय आमट्या सोडवतोय, खेकडा आलेला आहे तो आपल्याला मोठ्या साईजचा. हा बघा, पहिलाच खेकडा आला आपल्याला. हा बघा साईज, बघा साईज खेकड्याची. याला आमट्या खेकडा म्हणतात.
म्हणलं फासो काढणे, फासो काढणे.
सकाळ सकाळी आहे, आमट्या आला पहिलाच.
पाणी देऊन ठेव.
इकडे जाल ओढतोय परत आहे, बघूया पुढे काय भेटतंय.
आम्हाला एक मस्त
अरे बापरे, बघा ताम आली तिकडे ती बघा. वा, एक नंबर. ती बघा, एक मोठी ताम भेटली आता पहिली. म्हणजे आपली बोनी झाली आहे. बघा कसली ताम आहे मोठ्या साईजची.
बाजूला बरे.
एक मोठ्या साईजची ताम भेटली आहे, थांब दाखवतो. 2 मिनिटं, 2 मिनिटं. हे बघा, ताम बघा कसली आहे. तिकडे विनय सोडवतोय आहे.
तर भारी बोललीस.
दाखव इकडे, इकडे असं फिर. हे तांब बघा, हे दात बेकार असतात ना जे दात बघ कसले सॉलिड आहेत. मोठी तांब भेटली आहे एक पहिलीच. आम्ही अगोदर पाहिलं ना तर एक तांब भेटलेलं मोठ्या साईज. ही पण बघ कसली तांब भेटली, साईज बघा.
हीच आहे, तसलीच आहे.
सेम तसलीच आहे, पण ही वेगळी आहे, ती वेगळी होती. हे मोठ्या साईजची तांब आहे, तरी पण 2-1 किलोची तांब असेल मोठ्या साईजची. इकडे दाखव, इकडे बघ, पकड अशी. एक नंबर.
साईज एक नंबर आहे, मोठ्या साईजची तांब भेटली आहे. आणि तिकडे किरण दादा पण आलाय. किरण दादा पण चॅनल आहे, युट्यूब चॅनल किरण धामणे म्हणून. पण किरण दादाच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, खूप छान छान व्हिडिओ असतात किरण दादाच्या चॅनलवरती. बघा तिकडे किरण दादा आहे. अरे जालो ओढतोय अजून, बघूया आपल्याला पुढे काय भेटतंय ते. पहिली तांब तर भेटली आपल्याला, खेकडा आणि तांब भेटली आहे. बघ, अजून आपलं जाळ ओढायचं काम चालू आहे. अजून अजून जाळं बरेच शिल्लक आहेत. आणि आपल्याला आत्तापर्यंत ना एक आमट्या म्हणजे मोठ्या साईजचा खेकडा असतो ना तो, आणि एक तांब भेटली आहे मोठी. आणि अजून जाळं ओढतो इकडे बघा. पुढे बघायचं आपल्याला काय काय मासली भेटते ते आपल्याला. हे बघा इकडे बघूया आपल्याला मावरा भेटतोय काय. तो दादा बोलतो घाय मारतोय म्हणून. अरे बाप रे, हा बघा कासव भेटला एक जाल्यामध्ये, एक नंबर. हा बघा, त्याला आपण सोडून देणार. कासव मोठ्या साईजचा कासव आहे. हा बघा किती मोठा कासव आलाय पाण्यात. अरे बाप रे, कासव बघा कासव, मोठ्या साईजचा कासव भेटलाय जिवंत. हा बघा कासव कसला मोठ्या साईजचा, एक नंबर. आणि त्याला आता आम्ही रेस्क्यू करणार आहोत, म्हणजे सोडून देणार आहोत आम्ही. आपण बघितलं असा कासवाच्या प्रजाती आहेत ना, ते हळूहळू नष्ट होत चालल्यात आहेत. हा बघा कसला मोठा कासव भेटलाय जाल्यात. हा बघा तो दादा आहे ना त्या कासवाला सोडवतोय. हा बघा वरती घेतलाय सोडवायला. मोठ्या साईजचा कासव आहे बघा. हा बघा कासव बघ किती मोठा आहे, एक नंबर साईज आहे. त्याला सोडणार आहोत आता आपण पाण्यामध्ये. मानेजवळ आहे ना त्याच्या मांस हे आलंय, पूर्ण अडकलेलं आहे मांस.
मी इकडे काकू.
जाळ्यामध्ये कासव भेटलाय बघा, मोठ्या साईजचा तो पण एकदम. बघा जिवंतच एकदम कासव आहे एकदम, कसला मोठ्या साईजचा आहे.
ना ना, ठीक आहे.
बघा, इकडनं मानेतून सुटत नाही ना म्हणून चाकूनी ते जाळं कापतो आपण.
मोठ्या साईजचा कासव भेटलाय. दोघं दोघं सोडवत आहेत. किती मोठा साईजचा बघा कासव. हा बघा, पाठीमागून सोडून घेतला, पुढून फक्त मानेजवळ अटकला तो. निघाला ना? दाखवा इकडे, पकडा, दाखवा. हा बघा, रेस्क्यू करतो आपण त्याला. आता सोडतोय बघा पाण्यामध्ये, कसं स्पीडला जाईल एकदम. हा बघा, गेला निघून. एक नंबर बाबा. असा कधी कधी भेटतो ना कासव?
हो, भरपूर वेळा भेटलाय, पण भरपूर वेळा मी सोडलाय त्याला.
रेस्क्यू करून देतात, सोडून देतात. बघा, आपल्याला जाल्यामध्ये तांब आणि एक कासव भेटलाय. पुढे अजून जालं ओढतोय आहे, बघूया आपल्याला काय भेटतंय ते. जालं वगैरे ओढतोय आम्ही आणि इकडे बघ, पूर्ण जाल आहे ना, थोडासा शिल्लक राहिलंय. आणि एक कासव भेटलेला, त्याची रेस्क्यू केला आणि एक तांब भेटलेली. कासव पाण्यामध्ये सोडून दिला. तुम्ही पाहिलं असाल किती मोठा होता तो कासव. आणि इकडे साईडला बघा, इकडे बोटी पण दिसतात आपल्याला. ते पण मासेमारी करायला आलेले आहेत. आणि हा बघा, छोट्या साईजचा काय चिकटा ना, खाप खाप चिकटा, छोटा साईजचा आलाय. हा बघा एक, त्याला सोडून देणार आम्ही. तो सोडला, तो गेला पाण्यात. एकदम छोटा साईजचा होता. आपण जाळं लावलेली जिताडासाठी, पण जिताडा काय आपल्याला भेटला नाही. हा बघा, अजून एक आलाय, तोच आहे काय? अजून एक आला बघा, परत एकदा सोडतो आपण. हा बघा, गेला. तुम्हाला दाखवली जाळं लावताना पण मी आणि जाळं ओढताना पण, पण काय भेटलंय नाही. कधी कधी रिकाम्या हाताने पण जायला लागतं आपल्याला, प्रत्येक दिवशी भेटेल असं नसतं.
बघा तिकडे ना तिकडे बोया बोया दिसत असेल तुम्हाला छोटा, तिथे आपला जाळ संपेल पूर्ण. कुठे आहे कोमट? कुठे आहे? अरे बापरे बाप, कोमट आलाय, कोमट आलाय. वा, एक नंबर. शेवटच्या टोकावर कोमट दिसतो आम्हाला तिकडे. तो बघा, नशीब याला म्हणतात नशीब. तो बघा, तुम्हाला पाण्यामध्ये दिसला का मला माहिती नाही. मी तर भरपूर खुश झालोय बघून. बघा कोमटाला. अरे वा देवा, चला आल्यासारखी मेहनत आपल्याला काहीतरी भेटलं, फल भेटलं आल्यासारखं. एक मोठा साईजचा जिताडा, आमच्याकडे त्याला कोमट बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला कमेंट करून सांगा. बहुतेककडे जिताडा आणि कोमटच बोलतात. मोठ्या साईजचा कोमट भेटला, तुम्हाला दाखवता बघा साईज, बघा साईज तुम्हाला दाखवतो साईज. हा बघा, नशीब याला म्हणतात नशीब. अरे एक नंबर, खतरनाक कोमट आलाय बघा. जिताडा, जिताडा बघा कसला मोठा साईजचा आलाय, एक नंबर जिताडा. शेवटला टोकार भेटला आपल्याला, शेवटच्या टोकावरती. हा बघा, इथं पूर्ण कार संपला आणि हा जिताडा. वाह, एक नंबर. जय सुट्टाव. चला, जिताडा भेटलाय, भरपूर खुश. बाबू खुश ना बाबू? एक नंबर काम 25. एक ताम आणि एक जिताडा आणि एक कासव भेटलेला तर सोडून दिला, रेस्क्यू केला. आणि एक खेकडा भेटलेला, म्हणजे आमट्या बोलतो तो. बघा जिताडा बघा, दाखवतो तुम्हाला सोडवताना कसल्या मोठा साईजचा आहे तो. हा बघा जिताडा बघा कसला आहे. बघा जिताडा बघा कसला आहे. हा बघा जिताडा, वा एक नंबर. जिताडा कसला भेटलाय मोठा साईजचा. हा बघा कसल्या मोठा साईजचा जिताडा, एक नंबर. आणि बघ पूर्ण जिवंत आहे. हा बघा इकडे तुम्हाला दिसत असेल बघा, हा बघा जिवंत, पूर्ण तोंड हलवतोय तो. आता याला सोडून घेणार आपण. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सोडवतो तो आपण. पूर्ण झालं ओढून घेतली, तुम्हाला मी लावताना पण दाखवली झालं आणि ओढताना पण दाखवली. आणि कशा प्रकारे आपल्याला जिताडा भेटला आणि तो पण तुम्हाला दाखवला. आम्हाला वाटलं नव्हतं की जिताडा भेटेल म्हणून, शेवटच्या टोकावरती जिताडा आलाय. हा बघा दादा आहे ना सोडवतोय. हा बघा जिताडा, असला जिताडा भेटलाय. 6 किलोच्या आसपासचा जिताडा आहे. मोठा साईजचा जिताडा भेटलाय तरी पण मस्त एक एकदम. आणि हा मासा खायला ना एक नंबर टेस्टी लागतो. याची आपल्याला आहे ना हे जास्तीत जास्त आता दिसत नाहीत पाण्यामध्ये. तर तुम्हाला छोटी छोटी याची जिताड्याची पिल्लं भेटली ना तर पाण्यात सोडून द्या. अशा प्रकारे नंतर मग मोठे होऊन भेटतात आपल्याला.
बघा, इकडे आम्ही सोडवतोय आहे आणि पूर्ण चौरी बघा, पूर्ण याच्या आतमध्ये लाल लाल आहे पूर्ण. बघा कसला मोठा साईजचा जिताडा आहे. इकडे जिताडा सोडून घेतो आम्ही जिताडा. शेवटच्या जालाला तो पण आला. शेवटच्या जालाला म्हणजे पूर्ण थोडासा जे वावभर जाल असेल त्या वावभर जालावर आपल्याला जिताडा भेटला. तो पण वरती आहे ना मस्त पूर्ण तरंगलेला पूर्ण. बघा, इकडे दोघं दोघं सोडवतात आहेत. हा बघा जिताडा बघ असला इकडे टाक, एक नंबर खतरनाक जिताडा मासा भेटला आपल्याला, सॉलिड. तुम्ही बघितला ते बघा जिताडा कसला भेटलाय तो आपल्याला. अबा इकडे बाबू उठवतो हातामध्ये, कडक कडक, उचल उचल. हा बघा जिताडा, तोंड बघायचा कसला जिताड्याचा. हा बघा जिताडा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, एक नंबर कडक, एक नंबर साईडचा जिताडा भेटलाय. तर आता आहे ना आपण चाललोय आपल्या समुद्रामध्ये, म्हणजे आपल्या खाडीमध्ये चाललोय, श्रीवर्धन खाडीमध्ये जायचं आपल्याला आता. हे बघा मित्रांनो, आता ना आपण बंदरामध्ये आलोय आणि आपण बघितली वाघऱ्याची मासेमारी कशी करतात ती. आपण वस्तीला गेलेलो रात्री आणि आता सकाळी जाळं पालून आपण बंदरामध्ये आलोय, श्रीवर्धन बंदरामध्ये. हे बघा इकडे. आणि आपल्याला हे बघा एक मोठ्या साईजचा जिताडा पण भेटला, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा आहे मोठ्या साईजचा जिताडा. काय कायकडे बरेच नावं असतात, आमच्याकडे याला कोंबड म्हणतात. प्रत्येककडे वेगवेगळी नावं असतात काहीतरी, काही काहीकडे जिताडा, काही काहीकडे बारामुंडी, अशा प्रकारे सर्व इकडे वेगवेगळी नावं असतात. तर तुम्हाला मी दाखवली आजची आपली मासेमारी. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण गेलेलो काल संध्याकाळी वाघऱ्याची मासेमारी करायला, म्हणजे वाघऱ्याची जाळं आहेत नाही पाठीमागं, ती लावण्यासाठी आपण गेलेलो खोल समुद्रामध्ये, आपण केळशी या साईडला. तर खडकाजवळ जाळं लावलेली. तर तुम्ही बघितलात आपल्याला ना या जाल्याला एक मोठ्या साईजचा जिताडा, एक ताम, एक आमट्या म्हणजे जो खेकडा असतो ना तो, आणि एक मोठ्या साईजचा कासव भेटलेला. तर कासवाला आपण रेस्क्यू केलाय. ते इकडे बघा, बाबूच्या हातामध्ये पाठी, तिकडे जिताडा आहे बघा. बाबू दाखव तुम्हाला, बाबू दाखव इकडे. एक मोठ्या साईजचा ना आपल्याला जिताडा भेटला बघा, पाठी तुम्हाला दिसत असेल इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आज आपण केलेली ही मासेमारी, वाघऱ्याची मासेमारी. तर तुम्हाला दाखवलं मी, या जाल्याना वेगवेगळी मच्छी भेटते, कधी कधी भेटत पण नाही. ह्याच्यामध्ये खूप मेहनत आहे आणि खूप कष्ट देखील आहेत. आणि मोठ्या साईजचा जिताडा बघा किती मोठ्या साईजचा भेटला आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय मित्रांनो.